नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज चर्चा करतोय आता दहावी गणित भाग दोन मधलं पहिलं प्रकरण ज्याचं नाव आहे समरूपता आणि यामधल्या सराव संच एक पॉईंट दोन वर आज आपण चर्चा करणार आहोत. या अगोदर मित्रांनो सराव संच एक पॉईंट एक वर चर्चा केलेली आहे. एक पॉईंट एक ची व्हिडिओ तुम्ही नसेल बघितली तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी त्याची लिंक शेअर करतो. त्याचबरोबर जर तुम्ही सेमी इंग्लिशला असाल किंवा इंग्लिश मिडियमला असाल तर टेन्शन घेऊ नका. हीच व्हिडिओ तुम्हाला इंग्लिशमधून बघायची असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी या व्हिडिओच्या आणि त्याचबरोबर गणित भाग एकचं जे पहिलं प्रकरण आहे दोन चलातील रेषीय समीकरणे त्याच्या सर्व सराव संचांच्या लिंक इंग्लिशमध्ये सुद्धा शेअर केलेल्या आहेत. तर पटकन जाऊयात पुढं. पुढं जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट मित्रांनो, नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो जाऊयात पुढं. आपल्याला सराव संच एक पॉईंट दोन समजून घेण्याच्या अगोदर एक पॉईंट दोनशे रिलेटेड महत्वाच्या संकल्पना त्या प्रकरणात त्याच दोन पॉईंट दोन मध्ये दोन पॉईंट सॉरी एक पॉईंट दोन मध्ये जी काही गणित आहेत तर ती गणितं सोडवण्यासाठी उपयोगात असणाऱ्या किंवा उपयोगी लागणाऱ्या ज्या काही महत्वाच्या संकल्पना आहे, महत्वाची सूत्र आहे ती अगोदर तीन चार पाच ते दहा मिनिटात समजून घेऊ. ती समजली तरच सराव संच समजून घेणं सोपं जाईल, नाहीतर सराव संच एकदम डोक्याच्या वरून जाईल आपल्या. त्याच्यामुळे सगळ्या संकल्पना नीट समजून घ्यायच्यात. आता या समजून घेण्याच्या अगोदर एक महत्वाची गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची, ती म्हणजे बघा तुम्हाला गणित विषय अवघड जातोय आणि गणितात चांगले मार्क मिळवण्यासाठी जर तुम्हाला फ्रीमध्ये क्लास सॉरी तुम्हाला जर क्लास लावायचा असेल कमी फी मध्ये तर मित्रांनो आपण सुरू केलंय दर सोमवार, मंगळवार, बुधवार आठवड्यातून तीन दिवस आपल्या ऍपवर आपण गणिताचं लाईव्ह लेक्चर घेत असतो. तो ऍप जो आहे त्याची फी फक्त एकोणपन्नास रुपये. मित्रांनो एकोणपन्नास रुपयात आजकाल मोबाईलचा रिचार्ज पण मिळत नाही, पण प्रत्येक महिन्याला फक्त एकोणपन्नास रुपये फी आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सोमवार, मंगळवार, बुधवार तीन दिवस लाईव्ह लेक्चर बघायला मिळतील आणि त्याचबरोबर हे सगळे लेक्चर सेव्ह राहणार आहे. आणि त्याच्यापेक्षा लाईव्ह लेक्चरपेक्षा इम्पॉर्टंट गोष्ट कुठली तर याच्यामध्ये आपण एक गणिताचा कोर्स बनवलाय, गणित भाग एक आणि दोनचा. त्याच्यात काय केलंय, त्या व्हिडिओमध्ये आपण काय केलंय की गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावर तीन ते चार व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये सगळी महत्वाची गणितं आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेली जी काही महत्वाची गणित आहे त्यावरती या कोर्समध्ये आपण चर्चा केली. त्याच्यामुळे एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला लाईव्ह लेक्चर पण मिळतील आणि त्याचबरोबर ऑफलाईन कोर्स सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. ठीक आहे, तर हा जो ऍप आहे आपला Creative Math Marathi, त्या ऍपची लिंक जी आहे ती या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी तुमच्यासोबत शेअर केले किंवा प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही आपला जो ऍप आहे तो डाउनलोड करू शकता आणि ऍप डाउनलोड करून हा जो दहावी गणित भाग एक आणि दोनचा जो कोर्स आहे तो तुम्ही परचेस करू शकता. ठीक आहे, तर या ठिकाणी आता जाऊयात पुढे. बघा या ठिकाणी जे काही संकल्पना आहे, पहिली जी महत्वाची कन्सेप्ट आहे तर ती कन्सेप्ट कुठली, तर प्रमाणाचं मूलभूत प्रमेय मित्रांनो, आपल्याला पूर्ण प्रमेय नाही बघायचं, तर या प्रमेयावर आधारित विचारले जाणारे जे काही प्रश्न आहेत तर ते प्रश्न नेमके कशा प्रकारचे विचारले जातात आणि त्यासाठी नेमकं सूत्र कसं तयार होतं ते बघा. भूमितीमध्ये कसं असतं माहितीये का मित्रांनो, आकृतीवरून सूत्र तयार करता आलं पाहिजे, कारण ते गाणं आहे, विचारच पडला बिचाऱ्या मनाला, भूमितीचा खेळ बाई एवढा का वेगळा. काय विचारच पडला बिचाऱ्या मनाला, भूमितीचा खेळ बाई एवढा का वेगळा, आकृत्यांवरून सूत्र तयार करा, भूमितीच्या नगरीची सोपी होईल वाट. तर भूमितीची वाट सोपी करण्यासाठी आकृत्यांवरून सूत्र तयार करता आलं पाहिजे. बघा इथं असेल पी असेल क्यू असेल किंवा अजून एक आकृती असेल. बघा अशा प्रकारची जर आकृती दिसली, एक त्रिकोण आहे, त्या त्रिकोणामध्ये ही रेषा एल बाजू बीसी ला समांतर आहे, ही आकृती अशी सुद्धा असू शकते. पी क्यू आर नावाचा एक त्रिकोण असू शकतो, पी क्यू आरच्या त्रिकोणामध्ये ए बी जी आहे ती क्यू आर ला समांतर असेल. जर अशा प्रकारची आली आकृती तर इथं प्रमाणाचं मूलभूत प्रमेय. मित्रांनो या आकृतीवरून सूत्र कसं तयार करायचं ते सांगतो. कसं तयार करायचं बघा, इथं या दोन समांतर रेषा, त्याच्यासमोर पॉइंट आहे ए, टोकावर जो ए पॉइंट आहे तिथून सूत्र लिहायला चालू करायचं. कसं बघा, एकदा इकडं बघायचं एकदा तिकडं बघायचं. इकडं बघितलं तर एपी मिळाला, हा मिळाला एपी, मग लिहायचं एपी भागिले त्याच्या खाली आहे पीबी, एपी छेद पीबी झालं, आणि बरोबर ए क्यू छेद क्यू सी, ए क्यू छेद क्यू सी, एकदम सोपं आहे. एपी छेद पीबी बरोबर ए क्यू छेद क्यू सी, विषय एकदम भारी. इथं तसं समोर कोण आहे, पी आहे, तर आता पी पासून सुरुवात करू. पीबी छेद बी क्यू, काय पीबी छेद बी क्यू बरोबर पी ए छेद ए आर, पी ए छेद ए आर. तर लक्षात घ्यायचं मित्रांनो, आकृत्यांवरून सूत्र तयार करता आलं पाहिजे. कन्सेप्ट लय महत्वाचे, सूत्र लय महत्वाचे, सूत्र नीट समजून घ्या. आकृत्यांवरून अशा प्रकारे आपल्याला सूत्र तयार करता आलं पाहिजे. आता पुढचा महत्वाचा गुणधर्म म्हणजे प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचा व्यत्यास. व्यत्यास म्हणजे विषय उलटा आहे. प्रमेयामध्ये काय बघितलं आपण, प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयात आपल्याला असं सांगितलं होतं की जर माझ्याकडं एखादा त्रिकोण असेल, एक्स वाय झेड असेल, एक्स असेल, वाय असेल, झेड असेल, इथं ए असेल आणि बी असेल, ज्यावेळेस ए बी समांतर वाय झेड असेल तरच हे सूत्र तयार होतं बरं का. हे दोघं जण समांतर नसतील तर सूत्र तयार होणार नाही, हे दोघं जण समांतरच पाहिजेत तरच या ठिकाणी एक्स ए छेद ए वाय बरोबर एक्स बी छेद बी झेड असं सूत्र तयार होईल. काय होईल, एक्स ए छेद ए वाय बरोबर एक्स बी छेद बी झेड असं सूत्र तयार होणार ना. जर समांतर असेल तर प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार हे सूत्र तयार होणार. जर ए बी समांतर वाय झेड असेल तर एक्स ए छेद ए वाय बरोबर एक्स बी छेद बी झेड हे सूत्र तयार होईल. ओके, आता व्यत्यास म्हणजे उलटा.
जर एखाद्या त्रिकोणामध्ये ही दोन गुणोत्तर सारखी असेल, ए एक्स ए छेद ए वाय बरोबर एक्स बी छेद बी झेड ही दोन गुणोत्तर सारखी असेल तर या ठिकाणी आपण म्हणू शकतो की या दोन रेषा समांतर आहे. उदाहरणार्थ समजा इथं आपल्याकडे एक त्रिकोण दिला, त्याचं नाव समजा पी क्यू आर आहे आणि या ठिकाणी सांगितलं की बाबा इथे बघा, इथं दिलंय एक दोन आणि इथं दिलंय तीन आणि सहा दिलंय. तर आता ह्या दो दोन रेषा समांतर आहेत का बाबा? या ठिकाणी मला सांगा की इथं ज्या दिलेल्या ज्या दोन रेषा आहेत, म्हणजे इथं समजा आपल्याकडे ए आहे, बी आहे, ए बी आणि क्यू आर समांतर आहे का? तर ते समांतर दाखवण्यासाठी पी ए छेद ए क्यू आणि पी बी छेद बी आर ही दोन गुणोत्तर सारखी दाखवली पाहिजे. मग आता आपण जर बघितलं बघा पी ए छेद ए क्यू हे गुणोत्तर कसं आहे बाबा, पी ए छेद ए क्यू, पी ए एक आहे, ए क्यू दोन आहे. आता पी बी छेद बी आर बघा, पी बी छेद बी आर, पी बी किती तीन आहे आणि बी आर सहा आहे, तीन भागिले सहा बघा तीन एक तीन, तीन दोन सहा, एक छेद दोन. आता दोन्ही गुणोत्तर कशी आली, सारखी आली, एक छेद दोन एक छेद दोन. मग आपण म्हणायचं विधान एक आणि दोन वरून पी ए छेद ए क्यू बरोबर पी बी छेद बी आर. बघा पी ए छेद ए क्यू बरोबर पी बी छेद बी आर. तर या ठिकाणी अशी ही दोन गुणोत्तर सारखी आहे म्हणून म्हणू शकतो की बाबा ए बी समांतर क्यू आर, म्हणून रेषा ए बी समांतर बाजू क्यू आर. का क्यू आर? कारण ही दोन गुणोत्तर सारखी आहेत म्हणून. ही दोन गुणोत्तर सारखी असेल तर या ठिकाणी आपण म्हणू शकतो की या दोन रेषा ज्या आहेत त्या एकमेकांना समांतर असतील. हे प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचा व्यत्यास आहे. व्यत्यास हा नेहमी उलटा असतो. प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार कसं होणार की ए बी समांतर वाय झेड असेल तर एक्स ए छेद ए वाय बरोबर एक्स बी छेद बी झेड असेल. आणि व्यत्यास काय म्हणतो, जर ही दोन गुणोत्तर सारखी असेल तर ह्या दोघी जणी समांतर असेल. ठीक आहे, तर हा व्यत्यास आहे. तर लक्षात घ्या. याच्यानंतर तीन समांतर रेषांच्या आंतरछेदांचा गुणधर्म हा एक महत्वाचा आहे, एकदम सोपा आहे हा. हा प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयासारखाच आहे. ही एक रेषा आहे, ही दुसरी रेषा आहे, ही तिसरी रेषा आहे, ही आहे इना, ही आहे मीना, ही आहे डीका, इना मीना डीका अशा तीन रेषा आहेत. आणि त्याच्यानंतर ही आहे सीता आणि गीता, त्या दोघी जणी त्यांच्या काय छेदिका आहेत. ओके, मग इथं सूत्र कसं तयार होतं, या जर तीन समांतर रेषा असतील आणि इथं समजा ए असेल, बी असेल, सी असेल, पी असेल, क्यू असेल, आर असेल, तर इथं सूत्र कसं तयार होणार बघा, प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयासारखंच सूत्र तयार होतं. ए बी छेद बी सी बरोबर पी क्यू छेद क्यू आर. एकदम भारी. काय ए बी छेद बी सी बरोबर बघा ए बी छेद बी सी बरोबर पी क्यू छेद क्यू आर, झालं सूत्र तयार. म्हणजे भारी, ए बी छेद बी सी बरोबर पी क्यू छेद क्यू आर. तर ह्या अशी आकृती आली तर असं सूत्र. मित्रांनो ह्या आकृत्या अशा तुम्हाला दिसत राहतील आणि यावरून सूत्र तयार करता आलं पाहिजे. बघा इथं पी आहे, क्यू आहे, आर आहे, एस आहे आणि इथं समजा एस आहे आणि इथं समजा टी आहे, इथं इथं समजा एम आहे, असं काहीतरी आहे. तर मग इथं काय सूत्र तयार होणार, या तीन रेषा समांतर आहेत आणि हा एक समलंब चौकोन आहे, तिघी समांतर आहे, विषय संपला. पीएम समांतर टी एस समांतर क्यू आर, सूत्र काय तयार झालं पाहिजे, पी टी छेद टी क्यू काय बाबा, पीटी छेद टी क्यू. पहिले या दोघी जणी घ्या, पीटी छेद टी क्यू बरोबर एम एस छेद एस आर बरोबर एम एस छेद एस आर झालं. आकृती आणि आकृत्यांवरून सूत्र तयार करता आलं पाहिजे. आता एक शेवटचा गुणधर्म आहे ज्याचा वापर आपल्याला या सराव संचामध्ये आहे आणि त्याच्यानंतर मग आपण या सराव संचातली काही गणितं बघूया. जवळपास नऊ दहा मिनिटं आपली याच्यातच गेली. तर एक आहे कोन दुभाजकाचे प्रमेय. त्रिकोणाचा कोनाच्या त्रिकोणाच्या कोनाचा दुभाजक त्याच्या समोरील बाजूला इतर बाजूंच्या प्रमाणात विभागतो. म्हणजे काय, समजा कोन दुभाजकाचं सूत्र जर मला लिहायचं झालं, समजा अशा प्रकारे एक आकृती आहे, त्याच्यामध्ये जर असे दोन डोळे दिसले, एबीसी नावाचा त्रिकोण आहे आणि इथं आहे पी, असे दोन डोळे दिसले की समजायचं इथं इथं आपण कोन दुभाजकाचा प्रमेय वापरू शकतो. ही दुसरी आकृती बघा, अशा दोन चांदण्या जरी दिसल्या तरी या ठिकाणी समजा इथं पी आहे, क्यू आहे, आर आहे, एस आहे, अशा दोन चांदण्या जरी दिसल्या तरी समजायचं की इथं कोन दुभाजकाचं प्रमेय. ठीक आहे. तर त्याच्यानंतर बघा इथं अशी पण आकृती येऊ शकते. आकृती कशी येऊ शकते मित्रांनो लक्षात घ्या, एक एल एम आणि एन आणि इथं आहे समजा ए. तर आकृती कशी येऊ शकते, तर आकृती समजा ही कोन दुभाजक दिसला तर समजायचं इथं कोन दुभाजकाचं प्रमेय. मग अशा प्रकारच्या जर आकृत्या माझ्याकडे असतील तर मी सूत्र कसं तयार करणार बघा. ह्या कोन दुभाजकाने जसं या कोनाचे दोन भाग केले तसे त्या कोनासमोरची ही जी बाजू आहे एसी, या एसी चे दोन भाग केलेत. मग ही जे दोन भाग केलेले आहेत कोन दुभाजकाने, या बाजूचं जे गुणोत्तर आहे ते इतर बाजूंच्या प्रमाणात असतं. म्हणजे कसं, मग हे जे एसी चे दोन भाग काय केलेत, एपी आणि पीसी, बरोबर ना. मग इथं पहिलं लिहायचं एपी छेद पीसी आणि बरोबर आता उरलेल्या दोन बाजू काय, एबी आणि बीसी. मग लिहायचं एपी छेद पीसी लिहिलं तर परत ए पासूनच सुरुवात करायची, एबी छेद बीसी लिहायचं, एबी छेद बीसी. तर लक्षात आलं तुमच्या सूत्र कसं तयार झालं पाहिजे, एपी छेद पीसी कुठल्या बाजूचे दोन भाग झालेले आहेत एसी चे, काय झालेत एपी छेद पीसी, परत ए पासून सुरुवात करायची एबी छेद बीसी. आता इथं कुठल्या बाजूचे दोन भाग झालेत बघा, ही जी बाजू आहे तुमची पी आर, हिचे दोन भाग झालेत. काय झालेत बाबा, पी आर चे दोन भाग झालेत. पी पासून सुरुवात करू, पी एस छेद एस आर, पी एस छेद एस आर बरोबर पी क्यू छेद क्यू आर, परत पी पासूनच सुरुवात करायची, पी क्यू छेद क्यू आर. तुम्ही चुकून असं नका लिहू आर क्यू छेद पी पी क्यू, तर चुकेल. म्हणजे पी आर चे दोन भाग झाले होते, मग पी एस छेद एस आर, परत पी पासूनच सुरुवात, पी क्यू छेद क्यू आर. तर अशा प्रकारे. आता इथे बघा, इथे कुठल्या बाजू बाजूचे दोन भाग झाले एल एन चे. आपण एल पासून सूत्र लिहायला सुरुवात करू, एल ए छेद ए एन, काय एल ए छेद ए एन. पुढच्या टायमाला परत एल पासूनच सुरुवात, एल एम छेद एम एन, एल एम छेद एम एन. आता ही सूत्र तयार झाली. आता याच्यात काहीतरी किमती देतील, ही देतील चार देतील, पाच देतील, तीन देतील, इथे एक्स ची किंमत काढा, अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. तर एकंदरीत हे जे काही गुणधर्म आहेत सगळे, हे गुणधर्म सराव संच एक पॉईंट दोन साठी आपल्याला उपयोगी आहेत. उदाहरणार्थ बघा, पहिलं गणित जर आपण बघायला गेलं तर हा जो पहिला प्रश्न आहे तो जर आपण बघितला तर याच्यात काय दिलंय, खाली काही त्रिकोण आणि रेषाखंडांच्या लांबी दिलेल्या आहेत. तीन त्रिकोण दिलेत, त्याच्यातला हा पहिला इथं दिसतोय आणि त्यावरून कोणत्या आकृतीत किरण पीएम हा कोन क्यूपीआर चा दुभाजक असेल, म्हणजे कुठल्या आकृतीमध्ये हा पीएम दुभाजक असेल. म्हणजे इथं आपल्याला काय बघायचं की बाबा हा जो पीएम आहे हा कोन दुभाजक आहे का नाही ते चेक करायचं. काय करायचं बाबा, कोन दुभाजक आहे की नाही ते चेक करायचं. आता मुद्दा असा आहे, कोन दुभाजक असल्यावर काय होतं बाबा ते पहिलं सांगा. असल्यावर काय होतं, समजा हा जर कोन दुभाजक असता तर माझ्याकडे सूत्र कसं तयार झालं असतं, कोन दुभाजकाने कुठल्या बाजूचे दोन भाग केलेत बघा, या बाजूचे क्यू आर चे, समजा क्यू आर चे दोन भाग केलेत, काय बाबा क्यू एम छेद एम आर, एक आहे क्यू एम छेद एम आर आणि बरोबर दुसरा भाग कुठला, परत क्यू पासून सुरुवात, क्यू पी छेद पी आर, क्यू पी छेद पी आर. जर हा कोन दुभाजक असता तर असं गुणोत्तर आलं असतं. मग आता हा कोन दुभाजक आहे की नाही ते ओळखायचं, मग त्यासाठी काय करावं लागेल, ही दोन गुणोत्तर मला सारखी दाखवावी लागतील. ही दोन गुणोत्तर जर का सारखी आली की समजायचं हा कोन दुभाजक आहे, नाहीतर नाही. मग दोन गुणोत्तर कुठली, पहिलं क्यू एम छेद एम आर चं गुणोत्तर काढू, हे क्यू एम छेद एम आर चं बरं का, काय येईल क्यू एम तीन पॉईंट पाच एम आर एक पॉईंट पाच, इथे लिहायचं तीन पॉईंट पाच भागिले एक पॉईंट पाच, तीन पॉईंट पाच म्हणजे पस्तीस आणि एम एक पॉईंट पाच म्हणजे पंधरा, एक एक पॉईंट पुढे ढकलला, पस्तीस आणि पंधरा सात पाचाच्या पाड्यात येतात, पाचा साता पस्तीस आणि पाच त्रिक पंधरा, याला म्हणायचं भाऊ तू एक नंबर आहे. आता दुसरं गुणोत्तर कुठलं, क्यू एम छेद एम आर बरोबर क्यू पी छेद पी आर, मग इथं लिहायचं क्यू पी छेद पी आर. आता क्यू पी किती आहे तीन, क्यू पी किती सात आणि पी आर किती तीन, क्यू पी छेद पी आर सात छेद तीन, याला म्हणायचं दोन नंबर. आता एक आणि दोन नंबरवरून बघा दोन्ही गुणोत्तर कशी आहे, इथं सात छेद तीन आलं आणि इथं पण सात छेद तीन आहे, दोन्ही गुणोत्तर सारखी आहे म्हटल्यावर हा कोन दुभाजक आहे, लक्षात घ्या. मग इथं लिहायचं विधान एक व दोन वरून, विधान एक व दोन वरून, दोन वरून एक व दोन वरून आपण म्हणू शकतो की क्यू एम छेद एम आर बरोबर क्यू पी छेद पी आर, ही दोन गुणोत्तर सारखी आहे. आणि म्हणून म्हणू शकतो की बाबा किरण पी एम हा कोन क्यू पी आर चा क्यू पी आर चा कोन दुभाजक आहे, कोन दुभाजक आहे, दुभाजक आहे असं आपण म्हणू शकतो. कारण काय की ही दोन गुणोत्तर सारखी आली, क्यू एम छेद एम आर बरोबर क्यू पी छेद पी आर, दोन गुणोत्तर सारखी आली म्हणून कोन दुभाजक आहे. दोन गुणोत्तर सारखी नसती आली तर कोन दुभाजक नसता. याचा जर तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, जाऊयात पुढे. पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी हा आता इथे बघा, इथे बघा आपल्याला पीएम हा जर कोन दुभाजक असता तर पहिलं गुणोत्तर मिळालं असतं आर एम छेद एम क्यू, बरोबर ना. आर क्यू चे दोन भाग झालेत, मग हे गुणोत्तर काढा, आर एम छेद एम क्यू, आर एम किती सहा, एम क्यू किती आठ, इथं लिहा सहा भागिले आठ, सहा आणि आठ कितीच्या पाड्यात येतात सर, दोनाच्या पाड्यात येतात, बरोबर. बेत्रिक सहा बेचोक आठ, याला म्हणायचं भाऊ तू एक नंबर आहे. पुढचं काय करायचं, आर पी छेद पी क्यू, काय आर पी छेद पी क्यू, इथं लिहायचं आर पी छेद पी क्यू, आर पी सात पी क्यू दहा, सात छेद दहा, बस भाग जाणार नाही, मग इथे म्हणायचं दोन नंबर. आता एक व दोन वरून दोन्ही गुणोत्तर सारखी आहे काय, नाही. इथे आहे तीन छेद चार आणि इथे आहेत सात छेद दहा, म्हणजे दोन्ही गुणोत्तर सारखी नाही. मग इथं म्हणायचं विधान एक व दोन वरून, विधान एक व दोन वरून आपल्याला असं दिसतंय की आर एम छेद M Q is not equal to R P छेद पी क्यू, ही दोन्ही गुणोत्तर सारखी नाहीयेत, म्हणून म्हणू शकतो की किरण R M sorry P M हा कोन क्यूपी आर क्यू पी चा किंवा क्यूपी आर चा क्यू पी आर चा दुभाजक नाही. दुभाजक दुभाजक आहे का आता? नाही, दुभाजक नाही असं आपल्याला म्हणता येईल. तर एकदम सोपा विषय आहे. जर आर एम छेद एम क्यू बरोबर आर पी छेद पी क्यू ही गुणोत्तर सारखी आली तर समजायचं कोन दुभाजक आहे, आणि सारखी नाही आली तर समजायचं कोन दुभाजक नाही. तर अशा प्रकारे बघा मित्रांनो, आणखी याच्यामधला तिसरा एक प्रश्न आहे बघा. याच्यामध्ये आता इथं कोण दुभाजक आहे का बघा. आता पीएम याने कोणाचे दोन भाग केलेत, क्यू आर चे. कुठले दोन भाग आहेत, क्यू एम छेद एम आर. मग इथं लिहायचं क्यू एम छेद एम आर चं गुणोत्तर काढा, बरोबर. क्यू एम छेद एम आर चं तीन पॉईंट सहा आणि चार, इथं लिहायचं तीन पॉईंट सहा भागिले चार, चार म्हणजे चार पॉईंट शून्य समजा, तीन पॉईंट सहा एक पॉईंट पुढे गेला छत्तीस, चार पॉईंट शून्य एक पॉईंट पुढे गेला चाळीस, छत्तीस आणि चाळीस कितीच्या पाड्यात येतात, नवाच्या सॉरी चाराच्या, चार नवे छत्तीस, चार दहा चाळीस, नऊ छेद दहा, समीकरण नंबर एक. दुसरं बघा, आता क्यू एम छेद एम आर घेतलं, परत क्यू पासून सुरुवात, क्यू पी छेद पी आर. आता बघा क्यू पी छेद पी आर, क्यू पी किती बाबा, क्यू पी आहे नऊ, पी आर आहे दहा, मग इथं लिहिलं नऊ छेद दहा, याला म्हणायचं दोन नंबर. आता मला सांगा दोन्ही गुणोत्तर सारखी आहे का वेगळी आहे? सर सारखी आहेत. मग इथं म्हणायचं विधान एक व दोन वरून, विधान एक व दोन वरून आपल्याला काय दिसतंय की क्यू एम छेद एम आर, क्यू एम छेद एम आर बरोबर क्यू पी छेद पी आर, क्यू पी छेद पी आर, ही दोन गुणोत्तर सारखी आली. मग दोन गुणोत्तर सारखी आहेत म्हणून म्हणू शकतो की पीएम हा कोन दुभाजक आहे, म्हणून म्हणू शकतो की किरण पीएम जादू तेरी नजर किरण पी एम हा कोन क्यू पी आर चा कोन दुभाजक आहे. काय बाबा, कोन दुभाजक आहे, हा कोन दुभाजक आहे. झालं, एकदम सोपा विषय मित्रांनो. गुणोत्तर सारखी आली, समजा क्यू एम छेद एम आर बरोबर क्यू पी छेद पी आर, हे गुणोत्तर सारखं आलं तर समजायचं कोन दुभाजक आहे, सारखं नाही आलं तर समजायचं कोन दुभाजक नाही. याचा स्क्रीनशॉट घेऊ शकताय. तर या ठिकाणी पहिला प्रश्न झालाय. दुसऱ्या प्रश्नाकडे आता आपण जाऊयात. दुसरा जो प्रश्न आहे, दुसऱ्या प्रश्नात काय दिले बघा, इथं इथं बघा, इकडं आपल्याला काय करायचंय की जर पी क्यू आर मध्ये पी एम बरोबर पंधरा, पी एम किती बाबा दिलाय तुम्हाला, पंधरा दिलाय, पी एम पंधरा, पी एम पंधरा, पी क्यू आपल्याला दिले पंचवीस, ही पी क्यू म्हणजे इथून इथपर्यंत पूर्ण ही पी क्यू जी आहे ती आपल्याला दिलेली आहे पंचवीस. त्याच्यानंतर पी आर वीस आहे आपल्याकडं, पूर्ण पी आर जे आहे ते आपल्याकडं वीस दिलेले आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला एन आर आठ आहे, एन आर आठ आहे. तर आपल्याला विचारले की रेषा एन एम ही जी एन एम जी आहे ती आर क्यू ला समांतर आहे का? आता एन एम आणि आर क्यू दोघं जण समांतर आहे का ते नाही ते दाखवायचंय. म्हणजे इथं प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचा व्यत्यास, म्हणजे मला काय दाखवायचं, एन एम आणि आर क्यू समांतर आहे की नाही ते चेक करायचंय. या दोन रेषा केव्हा समांतर असतील, ज्यावेळेस पी एन छेद एन आर हे गुणोत्तर आणि पी एम छेद एम क्यू हे गुणोत्तर सारखं असेल तेव्हा या दोघी जणी समांतर असतील, नाहीतर समांतर नसतील. मग आपण हे गुणोत्तर काढू, पण त्याच्यासाठी मला पी एन माहिती आहे का नाही माहिती. मग पी एन मी कसं काढणार, मला संपूर्ण पी आर माहिती आहे, संपूर्ण पी आर आहे वीस, आणि वीस मधून जर हे आठ वजा केले तर मला इथे किती राहिले बारा, बरोबर, म्हणजे पी एन बारा. पी एन कसं काढलं आपण, पी एन काढताना आपण काय केलं, पी आर मधून पी आर मधून काय एन आर वजा करायचं, एन आर वजा करायचं, पी आर म्हणजे वीस वजा एन आर आठ बरोबर बारा. त्याचप्रमाणे मला एम क्यू काढायचंय, मग मी काय करणार, संपूर्ण पी क्यू मधून एम क्यू काढताना संपूर्ण पी क्यू मधून, संपूर्ण पी क्यू म्हणजे या पंचवीस मधून हे पंधरा मी काय करेल वजा करेल, पंधरा म्हणजे काय पी एम वजा पी एम म्हणजे पंचवीस वजा पंधरा बरोबर किती आलं दहा, म्हणजे इथे येईल दहा. आता हे गुणोत्तर काढा, पी एन छेद एन आर, बघा पी एन छेद एन आर हे गुणोत्तर काय येतं बघा, पी एन बारा एन आर आठ, मग इथे लिहायचं बारा छेद आठ, बारा छेद आठ. आता चार त्रिक बारा, चार दुने आठ, नंबर एक झालं. दुसरं पी एम छेद एम क्यू, इथं लिहायचं पी एम छेद एम क्यू, पी एम पंधरा एम क्यू दहा, मग इथं लिहायचं पंधरा छेद दहा, पाच त्रिक पंधरा, पाच दुने दहा, नंबर दोन. आता दोन्ही गुणोत्तर कशी आली, सारखी आली, मग इथं तसं लिहायचं विधान एक व दोन वरून, विधान एक व दोन वरून, विधान एक आणि दोन वरून आपल्याला दिसतंय की पी एन छेद एन आर बरोबर पी एम छेद एम क्यू ही दोन गुणोत्तर सारखी आहेत, म्हणून प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाच्या व्यत्यासानुसार, काय याच्या व्यत्यासानुसार लिहायचं, एन एम समांतर आर क्यू, एन एम समांतर आर क्यू किंवा एम एन समांतर क्यू आर, जे काय लिहायचे ते तुम्हाला लिहू शकता. तर अशा प्रकारे काय जास्त मोठं काम नाही भावांनो, फक्त काय पी एन छेद एन आर हे गुणोत्तर काढलं आणि पी एम छेद एम क्यू हे गुणोत्तर काढलं, दोन्ही गुणोत्तर सारखी आली म्हणून या दोन रेषा समांतर आहेत, सारखी नसती आली तर समांतर नाही असं आपण म्हटलं असतं. ठीक आहे, याचा स्क्रीनशॉट घेऊ आणि आपण तिसऱ्या गणिताकडे जाऊयात. तिसरं गणित बघा मित्रांनो, इथे लक्षात घ्या एकदम सोपं आहे, कोन दुभाजकाच्या प्रमेयावर आधारित. आता खरा खेळ सुरू झालाय बघा. एम एन पी च्या त्रिकोण एम एन पी जो आहे हा, त्याच्यामध्ये कोन एन चा एन क्यू हा दुभाजक आहे. जर एम एन आपल्याला दिले पाच, एन पी दिले सात, एम क्यू दिले दोन पॉईंट पाच, तर क्यू पी काढायचं, क्यू पी. आता एक लक्षात घ्यायचं मित्रांनो, जर अशी आकृती आली तर सूत्र कसं तयार करायचं हे मगाशी मी तुम्हाला सांगितलंय. तर एकदम सिंपल विषय, काय करायचं सरळ फक्त सूत्र तयार करण्याच्या अगोदर इथं लिहायचं की बाबा त्रिकोण काय बाबा, काय नाव बाबा त्याचं, एम एन पी मध्ये हे लिहायचं बरं का पहिलं, त्रिकोण एम एन पी मध्ये बघा एन क्यू हा कोन एन चा कोन दुभाजक आहे. काय बाबा कोन दुभाजक आहे, कोन दुभाजक आहे, दुभाजक आहे. मग हा कोन दुभाजक असल्यामुळं कुठलं प्रमेय वापरणार आपण सूत्र, कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार, आणि म्हणून लिहायचं कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार, दुभाजकाच्या प्रमेयानुसार, कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार किंवा सूत्रानुसार, प्रमेयानुसार किंवा गुणधर्मानुसार. आता या प्रमेयानुसार सूत्र कसं तयार होणार मी तुम्हाला सांगितलं होतं. कोन दुभाजकाने कुठल्या बाजूचे दोन भाग केलेत, एम पी चे दोन भाग केलेत. ते दोन भाग काय बाबा, एक आहे एम क्यू आणि दुसरा आहे या ठिकाणी क्यू पी, एम क्यू छेद क्यू पी. मग हे सूत्रामध्ये एम क्यू छेद क्यू पी बरोबर. मग आता एम पासून सुरुवात केली होती, एम क्यू छेद क्यू पी लिहिलं, मग परत एम एन छेद एन पी बरोबर एम एन छेद एन पी झालं. आता हे सूत्र लिहिलं, सूत्र तयार झालं की सूत्राला मस्त चौकट करा. तर मित्रांनो सूत्र तयार करणं खूप इम्पॉर्टंट आहे. अशा प्रकारे आपण हे सूत्र तयार करू शकतो. झालं. आता याच्यामध्ये किमती टाका. एम क्यू किती दोन पॉईंट पाच, क्यू पी काढायचे, इथं लिहिलं दोन पॉईंट पाच, क्यू पी आपल्याला काढायचे बरोबर एम एन पाच आहे आणि इथं पी एन किती बाबा सात आहे.
पाच भागिले सात किमती टाकल्या. आता तिरकस गुणाकार क्यूपी गुणिले पाच, पाच क्यूपी बरोबर इथं दोन पॉईंट पाच गुणिले सात, क्यूपीला आपल्या जाग्यावर ठेवा, दोन पॉईंट पाच गुणिले सात आपल्या जाग्यावर, हा पाच गुणिले पलीकडे आले भागिले पाच, पाचाने या ठिकाणी भाग लावा पंचवीसला, पाच एके पाच, पाचा पाचा पंचवीस, इथं पॉईंट म्हणून शून्य पॉईंट पाच घेतलं, बाकी कॅल्क्युलेशनचा भाग आहे. क्यूपी बरोबर काय येईल शून्य पॉईंट पाच गुणिले सात आणि क्यूपी बरोबर साता पाचा पस्तीस म्हणून माझ्याकडे आलं तीन पॉईंट पाच. तर अशा प्रकारे आपले उत्तर येऊ शकतं. तर या ठिकाणी बघा तिसरा प्रश्न मित्रांनो, आणि या प्रकारचे प्रश्न आपल्याला येत राहतात. कोन दुभाजकाचं प्रमेय असेल, प्रमाणाचं मूलभूत प्रमेय असेल, तर यावर आधारित प्रश्न येतात. तर बघा मित्रांनो, आजच्या चर्चेमध्ये इथंच थांबूयात मित्रांनो. पण तुम्हाला जर हा सराव संच संपूर्ण बघायचा असेल, या सराव संचामधली सगळीच्या सगळी गणितं बघायची असेल तर काळजी करू नका. व्हिडिओच्या खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये एक पॉईंट दोन ची जी लिंक दिले त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या सराव संचातली सगळी गणितं बघायला मिळणार आहे. सगळी गणितं बघायची असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सराव संच एक पॉईंट एक ची पण लिंक दिले, तर एक पॉईंट एकच्या सराव संचामध्ये एक सराव संच एक पॉईंट एक ची सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आणि एक पॉईंट दोनच्या लिंकमध्ये एक पॉईंट दोन ची सगळी गणितं तुम्हाला बघायला मिळतील. आणि त्याचबरोबर पहिलं जे प्रकरण आहे दोन चलातील रेषीय समीकरणे, त्याच्या पण सगळ्या सराव संचाच्या लिंक्स या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तुम्ही जर सेमी इंग्लिशला असाल किंवा इंग्लिश मिडियमला असाल तरी काळजी करू नका, Semi English आणि इंग्लिश मिडियमच्या लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळतील. तर डिस्क्रिप्शनमध्ये जा, बऱ्याचशा व्हिडिओज आहेत. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट मित्रांनो, आपला एक ॲप आहे. जर तुम्हाला गणितात चांगले मार्क मिळवायचे आहेत, कसं होतं बोर्डाच्या परीक्षेला पुस्तकातले तर प्रश्न विचारले जातात, पण बऱ्याचदा प्रश्न पुस्तकाच्या बाहेरचे असतात, परंतु ते प्रश्न खूप महत्वाचे असतात. त्याच्यामुळे आपण आपला एक ॲप बनवलाय आणि त्या ॲपमध्ये तुमच्यासाठी एक चांगला कोर्स बनवलेला आहे. एकदम सिंपल कोर्स आहे. तर त्या कोर्समध्ये काय केलं आपण, गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावर तीन ते चार व्हिडिओ त्या कोर्समध्ये बनवल्यात. आणि त्या तीन ते चार व्हिडिओमध्ये काय तर महत्वाच्या संकल्पना, सूत्र आहेतच प्रत्येक प्रकरणाची, पण त्याचबरोबर त्या प्रकरणावर आधारित आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले सगळे महत्वाचे प्रश्न त्या व्हिडिओजमध्ये आपण घेतलेले आहेत. त्याच्यामुळं तुमची चाचणी परीक्षा असतील असेल, तुमची सहामाही परीक्षा असेल की तुमची किंवा बोर्डाची परीक्षा असेल, पूर्व परीक्षा असेल, तर सगळ्या परीक्षांसाठी तो कोर्स खूप महत्वाचा आहे. आणि त्याचबरोबर या कोर्समध्ये आठवड्यातून तीन दिवस, शक्यतो सोमवार, मंगळवार, बुधवार आपण लाईव्ह येत असतो तीन दिवस. कधी कधी एखाद दिवस इकडे तिकडे होतो, बुधवारच्या ऐवजी गुरुवार येईल, जर मी मंगळवारी अवेलेबल नसेल तर तो पण आठवड्यातून तीन लेक्चर होतात. आता या तीन लेक्चरमध्ये काय होतं तर प्रत्येक लेक्चरमध्ये आपण एक सराव संच घेतो आणि त्या सराव संचामध्ये काही गणितं, इम्पॉर्टंट गणितं घेतो आणि त्याचबरोबर त्या सराव संचावर आधारित बोर्डाच्या परीक्षेला कशा प्रकारचे प्रश्न येतात जे पुस्तकाच्या बाहेरचे आहेत किंवा आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला कुठले कुठले प्रश्न येऊन गेलेत त्या सराव संचाशी रिलेटेड, तर त्यावर आपण चर्चा करतो. त्याच्यामुळे खूप इम्पॉर्टंट कोर्स आहे हा. आणि या कोर्सची फी मित्रांनो एकदम कमी म्हणजे फक्त एकोणपन्नास रुपये प्रति महिना, फक्त एकोणपन्नास रुपये. एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला, अ, म्हणजे साधा रिचार्ज पण मोबाईलचा मिळत नाही, पण एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला चांगले लेक्चर्स बघायला मिळतील. तर हा कोर्स जर तुम्ही नसेल परचेस केला तर हा कोर्स परचेस करा. आपल्या ॲपवर आहे, ॲपचं नाव आहे क्रिएटिव्ह मॅथ मराठी. ॲपची सुद्धा लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल किंवा प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही क्रिएटिव्ह मॅथ मराठी टाका, त्या, त्या ॲपवरती तुम्हाला तो कोर्स परचेस करायला मिळेल. ठीक आहे मित्रांनो, तर आत्ताच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.